नमस्कार, मी सोनल भोसेकर, अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाच्या प्रदेशाची उपाध्यक्ष. आपल्या सर्वांना मी सांगू इच्छिते, इथे जे आम्ही सगळ्या महिला वर्ग जमलेलो आहोत, आज तुमच्याशी आम्ही बोलत आहोत, ह्याचं सगळं श्रेय महात्मा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना देतं. कारण शिक्षणाची कास त्यांनी आमच्यापाशी दिली म्हणून खऱ्या अर्थाने आम्ही महिला आपल्यासमोर उभे आहोत. आज आम्ही सगळे एकत्र या ठिकाणी येऊन जिल्हाधिकारी कार्यालयात निवेद निवेदन देण्याचं एक कारण म्हणजे अकरा जुलैला फुले या दाम्पत्यावर एक चित्रपट प्रदर्शित होत आहे आणि त्याचा टीजर काही दिवसापूर्वी रिलीज झाला आणि त्या टीजरमध्ये एक दृश्य दाखवलेलं आहे की आमचा एक छोटा बटू ज्याची मुंज झालेली आहे, जानवं आणि शेंडी आहे आणि हा बटू तिथे चिखलफेक म्हणा किंवा शेणफेक करत आहोत. तर समस्त ब्राह्मण समाजाच्या भावना याच्यामुळे दुखावल्या गेलेल्या आहेत, कारण जानवी आणि शेंडी ही आमच्या अस्मितेचा विषय आहे खरं तर. आणि अशा चित्रपटाच्या प्रसिद्धीसाठी अशी काही दृश्य वापरणं हे घृणास्पद आहे असं आम्हाला वाटतं. वस्तुस्थिती अशी आहे, आपल्या सर्वांनाच माहीत आहे की ज्या वेळेला सावित्रीबाई फुलेंना महिलांसाठी शाळा सुरू करायची होती तेव्हा पुणे येथे आमचे जे ब्राह्मण आहेत भिडे यांनी त्यांचा भिडेवाडा दिला होता. आज सावित्रीबाई फुलेंचं स्मारक त्या ठिकाणी आहे. मग भिडे यांनी जर त्यांचा वाडा त्यांना या चांगल्या कार्यासाठी दिला होता तर ब्राह्मण समाजाचा याला निषेध असण्याचं काही कारणच नाहीये. मग जाणीवपूर्वक तुम्ही टीआरपी वाढवण्यासाठी जर अशा काही गोष्टी त्याच्यामध्ये करत असाल तर हे निंदनीय आहे. दुसरी एक गोष्ट मी आपल्या निदर्शनास आणू इच्छिते की पूर्वी ब्राह्मण समाजामध्ये पतीच्या निधनानंतर त्या महिलेला, विधवेला केशवापन करण्याची जी पद्धत रूढी होती आणि अत्यंत क्लेशदायक ही महिलांसाठी होती, तर ही रूढी महात्मा फुलेंनी पुढाकार घेऊन समाजामधून काढली ती. त्याच्यासाठी त्यांनी नाभिक समाजाचा संप सुद्धा घडवून आणला होता. म्हणजे ह्याचा आपण जर विचार केला तर ह्या जातीतलं कम्युनिकेशन त्यावेळेला किती चांगलं होतं. आणि माझ्या आठवणीनुसार त्यावेळेला फुलेंनी सांगूनही ठेवलं होतं की कदाचित पुढच्या पिढीमध्ये, भवितव्यामध्ये जातीय तेढ निर्माण होतील तर असं कुणीही करू नये. म्हणजे अशी शिकवण देणारे आमचे आदर्श महात्मा फुले आणि खरोखर त्यांच्यावर चित्रपट येतोय हे आमच्या सर्वांना अभिमानास्पद आहे, कारण असे आदर्श आमच्या पुढच्या युवा पिढीपर्यंत पोहोचले पाहिजेत. परंतु हे आदर्श पोहोचवताना त्याच्यामध्ये अशी कुठलीही आक्षेपार्ह दृश्य नसावीत की जेणेकरून एका विशिष्ट समाजाच्या भावना दुखवल्या जातील. आणि आता आपण जर समाजाची स्थिती जर बघितली तर मला वाटतं ही काहीशी अशी आहे. त्यामुळे आमची सर्वांची सरकारला, त्यांच्या सांस्कृतिक खात्याला, सेन्सॉर बोर्डला, या चित्रपटाच्या निर्मात्यांना, दिग्दर्शकांना नम्र विनंती आहे की तुम्ही हे दृश्य काही सेकंदाचंच आहे, हे या चित्रपटातून वगळावं, अन्यथा आमच्यातले जे लहान मुलं आहेत, बटू मुलं आहेत, यांच्या सुद्धा मनावर गंभीर परिणाम होणार आहेत, ह्याची सुद्धा दखल आपण सर्वांनी घेणं गरजेचं आहे. आणि चित्रपट हे असं प्रसिद्धी माध्यम आहे की समाजाच्या तळागाळातल्या व्यक्तीवर ह्याचा इम्पॅक्ट खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतो. तर आमची शांततेमध्ये नम्रतापूर्वक सर्वांना विनंती राहील की त्वरित हे आक्षेपार्ह दृश्य यातून काढलं पाहिजे. शिवाय अशी एक विनंती राहील याच्यामध्ये की सेन्सॉर बोर्ड आणि आमचे काही ज्येष्ठ लोक, दिग्दर्शक यांच्या समन्वयानं हा चित्रपट प्रदर्शनापूर्वी आम्हाला दाखवला गेला पाहिजे. म्हणजे त्याच्यामध्ये आणखीन काही जर आक्षेपार्ह असेल तर आम्ही ते त्यांना सुचवू की हे नको ह्याच्यामध्ये, हे तुम्ही वगळा आणि मग हा चित्रपट प्रदर्शित करा. सो मी पुन्हा एकदा आपल्या सर्व मीडियाच्या प्रतिनिधींना धन्यवाद देते. जय परशुराम, जय परशुराम, जय परशुराम.
सप्रेम जय भीम, जय शिवराय, जय संविधान. मी संजय गाडे, माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली आणि पश्चिम महाराष्ट्र महासचिव आमचे बुवा चंद्रकांत कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा सातारा जिल्हाध्यक्ष म्हणून गेले सहा वर्षापासून कार्यरत आहे. नुकतंच अखिल भारतीय ब्राह्मण संघाच्या वतीनं माननीय जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन देण्यात आलं. त्या निवेदनामध्ये निवेदन दिल्यानंतर आमच्या ब्राह्मण भगिनी, आवर्जून सांगतो, आमच्या ब्राह्मण भगिनी यांनी अकरा जुलैमध्ये जो काही फुले चित्रपट प्रदर्शित होणार आहे त्या फुले चित्रपट प्रदर्शित होण्यापूर्वीच जो काही टीजर पब्लिश झाला त्या टीजरवरती त्यांचा आक्षेप नोंदवलेला आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे की एक लहान मूल सावित्रीमाईच्या अंगावरती शेण किंवा चिखल फेकतोय आणि हे दृश्य बघून इतर मुलांच्या मनावरती विचित्र परिणाम होऊ शकतो आणि जातीय तेढ निर्माण होऊ शकते, त्यामुळे ते चित्रपटातून दृश्य कट करण्यात यावं ही त्यांची आग्रही मागणी आहे, वगळण्यात यावं ही त्यांची आग्रही मागणी आहे. मुळात ज्या ताईंनी महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीसूर्य सावित्रीमाई फुले, क्रांतिज्योती सावित्रीमाई फुलेंचा वारसा आणि वसा सांगितला की ज्यांच्यामुळे आम्ही शिकलो आणि इथपर्यंत पोहोचलो, शेवटी त्या ताई जातीवरच गेल्यात नव्हे का? कारण शेवटी त्यांनी जय परशुराम म्हणून सांगितलं या, आणि परशुराम हे त्यांचं आराध्य दैवत आहे. ताई तुमच्या आठवणीला सांगतो मी, ज्या परशुरामाला तुम्ही आराध्य दैवत मानता त्या परशुरामच्या हातामध्ये कुऱ्हाड आहे. आपण क्षत्रिय नाही, आपण ब्राह्मण आहात, मात्र क्षत्रियाच्या हातामध्ये शस्त्र असतं, तुमच्या परशुरामाच्या हातामध्ये शस्त्र कसं? याचं उत्तर कधीतरी द्याल का? तुमच्या परशुरामाने स्वतःच्या आईचा खून का केला, मुंडकं का छाटलं, याचं उत्तर द्याल का? कारण याचं उत्तर आम्हाला भेटणं गरजेचं आहे. जेवढ्या पण तुम्हाला जानवा आणि शेंडी पवित्र ना अभिप्रेत आहे, त्याच पद्धतीने आम्हाला छत्रपती सुद्धा तितकेच अभिप्रेत आणि पवित्र आहे, महापुरुष सुद्धा अभिप्रेत आणि पवित्र आहे. चिखलफेक करणारं दृश्य दाखवलं तर जातीय तेढ निर्माण होते असं तुमचं म्हणणं असेल, तर मग प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाचा कोतळा शिवाजी महाराजांनी बाहेर काढला, ते सुद्धा चित्रपटातून बाजूला केले पाहिजे, कारण मुस्लिम धर्मियांच्या भावना दुखावल्या जातात, जाती तेढ निर्माण होऊ शकतं ना हिंदू मुस्लिमांचं. हे कोण कट करणार आहे? म्हणजे तुम्ही हे सगळं सांगत असताना ताई एका महान विचारवंतांनी म्हटलं होतं, कळकळीच्या गायी ब्राह्मण भक्षिती, कळकळीच्या गायी ब्राह्मण भक्षिती कारे चिडविता मुसलमाना. म्हणजे मुसलमान गायीचं मटण खातो त्याला चिडवण्यापेक्षा पहिले ब्राह्मण गायीचं मटण खात होते, हे एका विद्वत्यानं खुलेआमपणे सांगितलेलं आहे. आणि ब्राह्मणाचं कसब हे प्रत्यक्ष महात्मा ज्योतिबा फुले लिहिलेलं आहे. ताई ते पुस्तक वाचा तुम्ही, ब्राह्मणाचं कसब काय ते. ब्राह्मणाचं कसबच हे आहे, खरं बोलण्यापेक्षा बरं बोलायचं आणि खरं दाबून टाकायचं, ही पद्धत बदलली पाहिजे. कारण शेवटी तुम्ही जय परशुराम म्हटला, ज्या परशुरामाने स्वतःच्या आईचा खून केला याचा अर्थ परशुराम महिलांचा द्वेष करत होता हे सिद्ध झालेला आहे. आणि तुमच्या ब्राह्मण धर्मामध्ये जन्म देणारी आई असो, शेजारी असणारी बहीण बाई असो किंवा त्रयस्थाची कुठली बाई असो, तिला फक्त भोग वस्तू आणि मुलं जन्माला घालणारी मशीन म्हणून बघितलं जातं. कारण त्या बाईला कुत्र्या मांजरापेक्षाही शूद्रादी शूद्रापेक्षाही हीन दर्जा देणारी तुमची ब्राह्मणी संस्कृती मात्र याचा विसर तुम्हाला पडलेला आहे. तुम्ही सोयीनुसार तुमची भूमिका बदलतात हे बहुजन वर्गाच्या लक्षात आलेलं आहे. खेदानं सांगावं असं वाटतं, हिंदू राष्ट्र हिंदू राष्ट्र म्हणून तुम्ही गोषवारा लावलेला आहे, त्या गोषवाऱ्याला काही तथाकथित कुणबी म्हणवणारे मराठी बळी पडतात. तथाकथित सगळे मराठा नव्हे, शिवरायांचा मराठा कधी बळी पडणार नाही, शंभूराजांचा मराठा कधी बळी पडणार नाही. मात्र तथाकथित मराठे ज्या अर्धवटराव आहेत ते जय हिंदू राष्ट्र जय हिंदू राष्ट्राला बळी पडतात. तुमच्या माहितीसाठी सांगतो, इतिहासकाराचं म्हणणं आहे, विष पाजोनी संपविला चहू मुलकाचा छत्रपती. शिवाजी महाराजांचा मृत्यू कसा झाला हे याच्यामध्ये अधोरेखित होत आहे. विष पाजून संपविला चहू मुलकाचा छत्रपती, अरे भटाच्या हरामखोरीचे आणखी पुरावे देऊ की. सांग रे बहुजना तुला जाग जाग का येत नाही, लेका बापाचा बाप बदलला तुला राग का येत नाही. दादोजी कोंडदेव झाला, ब म पुरंदरेंनी राजा शिवछत्रपतीच्या नव्या पानावरती कसं पुण्यामध्ये शिवछत्रपतीचा बाप बदलला तरी सुद्धा हिंदू राष्ट्र म्हणवणाऱ्या छत्रपतीचं नाव घेणाऱ्यांना राग येत नाही, याची मात्र आम्हाला लाज वाटते. पण ताई आम्ही अस्वल आहोत, अस्वलाच्या अंगाला जेवढे केस असतात ना तेवढ्या तक्रारी तेवढे गुन्हे आमच्या अंगाला चिकटलेले आहेत. त्यामुळं आम्ही घाबरून जाणारे नाही. तुमचं बरं बोलणं किती महत्वाचं आहे का खरं बोलणं किती महत्वाचं आहे हे जनतेपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करू, एवढं मात्र निश्चित. बाईला पायातली वाहन समजणारा ब्राह्मण धर्म आणि त्याचा कळवळा तुम्हाला येतो. अरे तुम्ही जन्माला घातलेली मुलं तुम्हाला कधी तुमची म्हणत नाहीत. बाई भोगवस्तू म्हणतात, बाई पोरं जन्मा घालणारी मशीन मानतात, आणि तुम्ही मात्र सावित्री माणसा एका बाजूला कळवळा घेता आणि दुसऱ्या बाजूला जय परशुराम म्हणता. कधीतरी जय संविधान म्हणा. ज्या सावित्रीमाईंनी शिक्षणाचा अधिकार दिला आणि बाबासाहेब आंबेडकरांनी महिला शिक्षणाला शिक्षण देण्यासाठी त्यांना संविधानिक आयाम दिला, राजाराम मोहन राय असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील.